हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण भोपळ्याच्या घाऱ्या तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण लाल भोपळ्याच्या घाऱ्या म्हणजेच घारगे तयार केलेले आहेत, ते आज आपण बघणार आहे. भोपळ्याच्या घाऱ्या तयार करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी भोपळा लागणार आहे. तर घाऱ्या तयार करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी असा लाल पिकलेला भोपळा लागणार आहे. तर हा मला माझ्या आईने दिलेला आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे अर्धा भोपळा आहे. आज या भोपळ्याच्या आपण करणार आहे घाऱ्या. भोपळ्याच्या घाऱ्या तयार करण्यासाठी मी पहिल्यांदा भोपळा चिरून घेत आहे. भोपळ्याच्या फोड्या करत आहे, म्हणजेच भोपळ्याच्या फोड्या करून घेत आहे. तर लहान मोठ्या अशा भोपळ्याच्या फोड्या चिरून यातील आता बिया आहेत त्या मी काढून घेणार आहे आणि बियांच्या बरोबर जो धाग्यासारखा भाग आहे तोही मी काढून घेत आहे. भोपळ्याच्या आतील बिया आहेत त्याही सोलून खाल्ल्या जातात. शेंगदाणे जसे चवीला लागतात तशाच भोपळ्याच्या बियाही चवीला लागतात. तर अशा पद्धतीने मी सर्व भोपळ्याच्या आतील बिया आणि जो धाग्याचा भाग आहे तो सर्व काढून भोपळ्याच्या फोडी करून आणि भोपळा आतून स्वच्छ करून भोपळ्याच्या फोडी आता खिसणीने खिसून घेणार आहे. तर अशा एक एक फोड्या घेऊन आपण खिसणीने सर्व भोपळा खिसून घेणार आहे. भोपळा शिजवून घेण्यासाठी आपण या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. तर मी एक पावशेर गूळ चाकूने चिरून घेत आहे. तर असा बारीक गूळ चाकूने मी चिरून घेत आहे. किसून घेतला तरी चालेल. भोपळा आपण गुळामध्ये शिजवून घेणार आहे, त्यासाठी मी हा असा गूळ चाकूने चिरून घेत आहे. पावशेर आणि अर्धा पावशेर गूळ मी चाकूने चिरून घेतलेला आहे. भोपळ्याचा खीस आपला एवढा परात भरून तयार झालेला आहे. तर हा भोपळा आपण गुळामध्ये शिजवून घेणार आहे. भोपळा शिजवून घेण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालत आहे. या पातेल्यामध्ये आता सर्व भोपळा खिसून घेतलेला घालत आहे. तर तुपावरती आपल्याला 2 मिनिटे भोपळा परतून घ्यायचा आहे. तर असे अलटीपलटी करून सर्व भोपळा आपल्याला 2 मिनिटे परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता चिरून घेतलेला गूळ घालून सर्व परतून घेत आहे. गूळ घातल्यानंतरही आपल्याला सर्व भोपळा एकत्र परतून मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी मोठ्या आचेवरती सर्व गूळ आणि भोपळा परतून घेत आहे. गुळामध्ये आपल्याला भोपळा शिजून घ्यायचा आहे, त्यामुळे सतत असे परतून भोपळा आपल्याला घ्यायचा आहे.
सर्व भोपळ्याचा खीस एकत्र मिक्स करून झाल्यानंतर बारीक गॅसच्या आचेवरती झाकण ठेवून भोपळा 5-7 मिनिटे शिजून घेतलेला आहे. आणि परत एकदा हा भोपळा आपण अलटीपलटी करून सर्व भोपळ्याचा खीस आपण शिजून घेणार आहे. एखादा गूळ जर मोठा असेल तर तोही आपण बारीक करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भोपळा गुळामध्ये चांगला शिजून घ्यायचा आहे. परत एकदा झाकण ठेवून आपण बारीक गॅसवरती भोपळा 5-7 मिनिटे शिजून घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा परत सर्व अलटीपलटी करून भोपळा चांगला एकत्र मिक्स करून घेत आहे. भोपळा शिजवण्यासाठी आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, गुळामध्येच आपण भोपळा शिजवून घेतलेला आहे. यामध्ये आता वेलची पावडर आणि जायफळची पूड टाकून परत एकदा हे सर्व एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या घाऱ्या तयार करण्यासाठी भोपळा शिजवून घेतलेला आहे. आणि आता हा शिजवून घेतलेला भोपळा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हा भोपळा आपण थंड करून घेतलेला आहे. आणि आता आपण याच्या घाऱ्या तयार करणार आहे. शिजवून घेतलेल्या भोपळ्याच्या किसमधील अर्धा भोपळ्याचा किस आपण घाऱ्या तयार करण्यासाठी घेत आहे. आणि हा भोपळ्याचा किस आपण थंड करून घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचे खसखस टाकत आहे. तांदळाची पिठी छोटे 4 चमचे टाकत आहे. भोपळ्याच्या घाऱ्या तयार करण्यासाठी यामध्ये आता गव्हाचे पीठ चाळून घेत आहे. जेवढे आपल्याला भोपळ्याच्या किसमध्ये पीठ बसेल तेवढे आपल्याला गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. चवीसाठी थोडेसे मीठ टाकत आहे. पाणी न टाकता आपल्याला भोपळा आणि गुळाच्या किसामध्ये पीठ मळून घ्यायचे आहे. 1 चमचा तेल टाकून पुन्हा एकदा 2-3 मिनिटे पीठ मळून घेत आहे. मळलेल्या पिठाचे मी आता गोळे तयार करून घेत आहे. तर ज्या पद्धतीने आपल्याला घाऱ्या बारीक मोठ्या करायच्या आहेत त्या पद्धतीने आपल्याला पिठाचे गोळे तयार करून घाऱ्या तयार करायच्या आहेत. तर मी या ठिकाणी चपातीला आपण गोळा ज्या पद्धतीने तयार करतो तेवढ्या साईजचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि त्याला गव्हाचे पीठ लावून आपण चपाती ज्या पद्धतीने लाटतो त्या पद्धतीने लाटून घेत आहे. चपातीपेक्षा जरा जाड घाऱ्या लाटून घेत आहे. आणि अशी एक काट्याची वाटी घेऊन घाऱ्या पाडून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण घाऱ्या तयार करून घेत आहे. किंवा पुरीच्या आकाराचा छोटा गोळा घेऊन पुऱ्या करतो तेवढा गोळा घेऊन घाऱ्या केल्या तरी चालेल, पण मी लवकर तयार होण्यासाठी अशी मोठी चपाती लाटून वाटीने असे 4-5 घाऱ्या काढून घेतलेल्या आहेत. भोपळ्याच्या घाऱ्या तळण्यासाठी तेल गरम केलेले आहे आणि आता गरम केलेल्या तेलामध्ये आपण जेवढ्या तेलामध्ये मावतील तेवढ्या आपण घाऱ्या तळण्यासाठी सोडत आहे. भोपळ्याच्या घाऱ्या आपल्याला दोन्ही बाजूंनी अलटीपलटी करून तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या घाऱ्या तयार करत आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण भोपळ्याच्या घाऱ्या तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या घाऱ्या तयार केलेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मग काय, आकाड तळण्याची सुरुवात केली का नाही? अशा पावसामध्ये खाण्यासाठी तयार करा भोपळ्याच्या घाऱ्या. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.